संध्याकाळ झाली होती. मुकेश कामाच्या थकव्याने घरी परतला. दार उघडताच त्याचा 4 वर्षाचा मुलगा आयुष धावत आला आणि म्हणाला, "पापा, तुम्ही बाजारातून आई आणा. मला आईला भेटायचं." मुकेश स्तब्ध झाला. त्याचा गळा भरून आला. त्याने मुलाला छातीशी घट्ट धरून म्हटलं, "बेटा, माझ्याकडे पैसे नाहीत. पैशाशिवाय मी तुझ्यासाठी आई कशी आणू?" हे ऐकताच आयुषच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो शांतपणे आत गेला आणि थोड्याच वेळात आपली छोटीशी गुल्लक घेऊन आला. गुल्लक त्याच्या लहान हातात कापत होती. डोळे पाणावले होते त्याचे. गुल्लक वडिलांच्या हातावर ठेवली आणि म्हणाला, "पापा, मी तर पैसे जमा केले आहेत. हे घ्या आणि मला आई आणून द्या. मला आईची खूप आठवण येते." मुलाच्या या निष्पापाने मुकेशचे हृदय विदीर्ण झालं. त्याच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. त्याने मनात म्हटलं, हे भगवान, या नासमज मुलाला मी कसं समजावू की आई पैशांनी येत नाही. पण मुलाच्या जिद्दी आणि अश्रूंमुळे तो स्वतःच तुटला. काही वेळ शांत राहिल्यानंतर त्याने मुलाचे गाल पुसले आणि म्हणाला, "ठीक आहे बेटा, तू जरा थांब. मी आता तुझ्यासाठी आई आणतो." आयुषच्या डोळ्यात चमक आली. त्याने निष्पाप हसत म्हटलं, "खरंच पापा, तुम्ही आता आई आणणार?" मुकेशने डोके हलवून होकार दिला. जड मनाने आणि थरथरत्या पायांनी तो घराबाहेर पडला. बाहेर पडताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गल्लीच्या कोपऱ्यात उभा राहून त्याने आकाशाकडे पाहिलं आणि मनात म्हटलं, हे भगवान, मला इतकी ताकद दे की माझ्या मुलाचं हृदय न तोडता त्याचं बालपण मातृहीन होऊ देऊ नये. मुकेश आठवणीमध्ये हरवला. त्याच्या मोहिनीची हसरी आठवली. लग्नानंतर दोघांनी छोटंसं घर हसत खिदळत सजवलं होतं. त्या दिवसाची आठवण आली. आयुषला पहिल्यांदा गोदात घेताना मोहिनीच्या चेहऱ्यावर आलेली आनंदाची लकीर आठवली आणि मग ती अभिशप्त रात्र आठवली, जेव्हा मोहिनी कायमची डोळे मिटून गेली. मुकेशच्या मनात तो दृश्य ताजं झालं. मोहिनीने एकदा म्हटलं होतं, छातीत दुखते. मुकेश तिला डॉक्टरकडे नेऊ इच्छित होता. पण मोहिनी हसून म्हणाली, "उद्या बरं होईल." पण ते उद्या कधीच आलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो बिछानावरून उठलीच नाही. मोहिनीचे श्वास थांबले होते. त्या दिवशी मुकेशची संपूर्ण दुनिया उजाडली. मोहिनीच्या चितेच्या अग्नीत फक्त त्याची जीवनसाथीच नव्हे, तर घरातील सगळी सुख जळून राख झाली. तेव्हापासून मुकेश एकटाच मुलाला सांभाळत होता. आयुषला बहाण्यासाठी तो म्हणे, "आई बाहेर गेली आहे, लवकरच येते." पण वेळेनुसार मुलगा मोठा होत गेला आणि प्रश्न विचारू लागला. आता त्याची ही जिद्द मुकेशसाठी डोंगरासारखी झाली.
मुकेशला माहीत होतं की आता मुलाला फसवण्याचा काळ संपला आहे. आता त्याला काहीतरी मार्ग काढावाच लागेल. आणि दीर्घ श्वास घेतला आणि मनात ठरवलं की कोणाशी तरी बोलावं. जड पावलांनी तो शेजारी विनयच्या घरी गेला. मुकेशने दार ठोठावलं तर विनय बाहेर आला. मुकेशचे डोळे लाल होते, आवाज जड. "विनय, तू मुलांसमोर काय म्हटलंस? की बाजारातून पैशांनी आई आणता येते? माझा मुलगा ते खरं मानून बसलाय. आज त्याने गुल्लक माझ्या हातात ठेवली." विनय अवाक झाला. त्याने ताबडतोब हात जोडले. "भाऊ, चूक झाली. त्या दिवशी माझी बायको रागात माहेरी जाण्याची बोलत होती. मुलाने विचारलं तर मी मजाकातच म्हटलं, नवी आई आणू. मला काय माहीत होतं की आयुष ऐकतोय आणि मनावर घेतोय. मुकेश भिंतीला टेकला. आता काय करू? त्याचा प्रत्येक अश्रू मला तुकडे करतोय. मी त्याला कसं समजावू की आई विकत घेतली जात नाही? विनय काही क्षण शांत राहिला. मग संकोचाने म्हणाला, "एक मार्ग आहे, जर तू हरकत घेत नसशील तर. मी एक जागा ओळखतो जिथे स्त्रिया मजबुरीत पैशांसाठी येत जातात. चुकीचं समजू नकोस. मी जाणतो तू शुद्ध माणूस आहेस. फक्त इतकंच की कोणीतरी मुलाला थोडा वेळ आईसारखं जवळ घेऊन झोपवून देईल. बस, त्यापलीकडे काहीच नाही." मुकेशने ताबडतोब डोके हलवले. नाही, हे बरोबर नाही. पण लगेच आयुषच्या ओल्या डोळ्यांची आठवण आली. गुल्लक देताना म्हणाला होता, "पापा, पैसे तर मी जमा केले आहेत." मुकेशची मजबुती तुटून गेली. त्याने हळू आवाजात म्हटलं, "ठीक आहे, फक्त मुलाच्या खातीर. आणि कोणाचीही अब्रू जाणार नाही." रात्र गडद होत चालली होती. दोघे ऑटो घेऊन त्या भागाकडे निघाले, ज्याच्या नावाने लोक अस्वस्थ होतात. सुनसान रस्त्यावर पिवळ्या दिव्यांचा मंद प्रकाश. मुकेशच्या हात स्टीअरिंगवर घट्ट होत होता. त्याच्या मनात एकच वाक्य घुमत होते, मला माझ्या मुलाचं हृदय तोडायचं नाही. तिथे पोचल्यावर विनयने दोन-तीन स्त्रियांशी बोललं. सर्वांनी प्रथम दर ऐकला, मग कपाळाला आढी घातली. इतके कमी? आणि काम काय? विनय वारंवार समजावत होता, काम काहीच नाही. फक्त मुलाला काखेत घेऊन झोपवायचं. लोकांना विश्वास बसला नाही. काहींनी थेट नकार दिला, अशा गोष्टीत पडत नाही. अनेक प्रयत्नांनंतर दोघे थकून जवळच्या चहाच्या टपरीवर बसले. मुकेश पूर्णपणे शांत तेव्हा उकळत्या चहाच्या वाफेत त्याला मुलाचा चेहरा दिसत होता. तेवढ्यात बाकावर बसलेला एक मध्यमवयीन माणूस जवळ सरकला. "भाऊ, काय झालं? चेहऱ्यावर अशी उदासी का?" विनय टाळायचा प्रयत्न करत होता, पण मुकेशचा गळा भरून आला. त्याने सगळी हकीकत साफ सांगितली. माणसाने लक्षपूर्वक ऐकलं. मग हळू म्हणाला, "जर इरादा स्वच्छ असेल तर मी एक नंबर देतो. मुलगी नाही, एक नातेवाईक स्त्री आहे. मजबूर आहे. वडील आजारी आहेत.
कधी कधी पैशासाठी काम करते, पण शुद्ध राहते. नाव सीमा. प्रेमाने बोल, धमकावू नकोस. नंबर मिळाला. मुकेशचे हात कापत होते. त्याने फोन केला. दुसऱ्या बाजूने थकलेली स्त्रीचा आवाज आला, "जी, कोण?" मुकेश शांतपणे म्हणाला, "माझं नाव मुकेश. काही वाईट बोलायचं नाही. फक्त माझ्या छोट्या मुलाला आईची गोद हवी आहे. थोडा वेळ त्याला झोपू द्या. 500 रुपये देईन आणि पूर्ण आदराने परत सोडून देईन." काही सेकंद शांतता. मग दुसऱ्या बाजूने हळू श्वास ऐकू आला, "कुठे यायचं?" "फलाट चौक. मी ऑटोत आहे, तिथून घेऊन जाईन." ती पुन्हा म्हणाली, "मी शर्त ठेवते, माझ्याशी कोणतंही वाईट वर्तन होणार नाही. आणि मुलगा रडला तर संयम ठेवाल." मुकेशचा आवाज भरून आला, "कसम, फक्त मुलाच्या खातीर बोलावलंय." कॉल कट झाला. विनयने सुटकेचा श्वास सोडला. "चल उठ, ती तयार आहे." मुकेशने खिशात हात घातला. पैसे, चाव्या, स्वच्छ रुमाल. मनात म्हटलं, हे भगवान, आज माझ्या नियतीची परीक्षा आहे. मुलाची हसरी परत येऊ दे. ऑटो गिअरमध्ये पडलं. शांतता चिरत गाडी त्या पिकअप पॉइंटमध्ये निघाली. दुसऱ्या बाजूने आपल्या मजबुरी आणि आशेने सीमा वाट पाहत होती. आणि या कथेचा खरा मूळ येथूनच सुरू होणार होता. रात्र गडद होत चालली होती. ऑटोची हेडलाईट्स धुंदळ्या रस्त्याला चिरत पुढे सरकत होत्या. ठरलेल्या जागी पोचल्यावर मुकेशने पाहिलं, गल्लीच्या कोपऱ्यात एक स्त्री उभी होती. साध्या पण स्वच्छ सलवार कुर्त्यात. चेहरा हलकासा झाकलेला. तीच होती सीमा. जसाच ती ऑटोजवळ आली आणि आत दोन पुरुष बसलेले पाहिले, तिचे पाऊल थांबले. तिने ताबडतोब म्हटलं, "नाही, मी नाही येणार." तिच्या आवाजात भीती आणि राग दोन्ही होती. पण मुकेशने घाईघाईने हात जोडून म्हटलं, "घाबरू नकोस, तुझ्याशी काही वाईट होणार नाही. पहा, मी फक्त माझ्या मुलाच्या खातीर आलोय. तो मुलगा आई आई ओरडतोय. त्याने गुल्लकही माझ्या हातात ठेवली. फक्त तुला थोडा वेळ त्याच्या डोक्यावर हात फिरवून झोपायचं. त्याशिवाय काहीच नाही." सीमाने मुकेशच्या डोळ्यात लक्षपूर्वक पाहिलं. तिथे खोटं नव्हतं, फक्त एक तुटलेला बाप दिसत होता. तिच्या मनात विचार आला, कदाचित हा माणूस खरंच बोलतोय. काही क्षण शांत राहिली. मग हळू आवाजात म्हणाली, "ठीक आहे, चला." मुकेशने सुटकेचा श्वास सोडला. त्याने दरवाजा उघडला आणि सीमाला बसू दिलं. ऑटो हळूहळू चालू लागलं. संपूर्ण रस्त्यात तिघेही शांत होते. घर पोहोचल्यावर दार उघडताच समोरून आयुष धावत आला. त्याच्या डोळ्यात चमक होती. त्याने वडिलांना विचारलं, "पप्पा, हीच ना ती आई जी तुम्ही पैशाने आणली?"
मुकेशने शांतपणे डोके हलवलं. आयुष आनंदाने उड्या मारू लागला. लगेच त्याने सीमाला घट्ट मिठी मारली आणि रडत म्हणाला, "मम्मा, तुम्हाला माहीत आहे का मी तुम्हाला किती मिस केलंय?" सीमा हादरली. तिच्या हृदयात जणू कोणी चिंगारी पेटवली. डोळे पाणावले. तिनेही ताबडतोब मुलाला बाहुपाशात घेतलं. ही मिठी बनावट नव्हती. ही त्या निष्पाप मुलाच्या तडफडीची होती, ज्याने तिला आई बनवलं होतं. मुकेश हे दृश्य पाहून शांतपणे दुसऱ्या खोलीत गेला. त्याचे ओठ थरथरत होते. मनात म्हणाला, "धन्यवाद भगवान, तरी आज माझा मुलगा चैनाने झोपेल." तिकडे सीमा आयुषला खोलीत घेऊन गेली. मुलगा सतत बोलत राहिला, "मम्मा, तुम्ही कुठे गेलात? मी रोज पप्पाला सांगत होतो की तुम्ही आला आणा. पहा, मी तुमच्यासाठी पैसेही जमा केले." त्याने गुल्लक उचलली आणि सीमासमोर ठेवली. सीमाचे अश्रू आता थांबत नव्हते. तिने मुलाला शांत केलं, कपाळावर चुंबन घेतलं आणि हळूहळू लोळी सुरू केली. काही वेळाने आयुष मुस्करत तिच्या कुशीत झोपला. रात्रीची शांतता आणखी गडद झाली. सीमाने हळूच मुलाचं डोकं उशीवर ठेवलं आणि बाहेर आली. तिथे मुकेश वाट पाहत उभा होता. तिने डोके खाली घालून म्हटलं, "तुमचा मुलगा खूप मासूम आहे. त्याचे अश्रू पाहून माझंही हृदय कापलं." मुकेशने काही न बोलता पैसे दिले आणि म्हटलं, "चला, मी तुला सोडून येतो." ऑटोने परत जाताना दोघे शांत होते, पण सीमाचं मन विचित्र अस्वस्थ होतं. जाण्यापूर्वी तिने हळू आवाजात म्हटलं, "जर कधी पुन्हा गरज पडली तर बोलावून घ्या. मी येईन, कारण त्या मुलाच्या निष्पापाने मला आतापर्यंत स्पर्श केला." मुकेशने हलकेच नजर वर केली, पण काही बोलला नाही. सीमा आपल्या गल्लीच्या टोकाशी उतरली. पण त्या रात्री सीमाला झोप येईना. डोळे मिटताच वारंवार तो मासूम चेहरा समोर येत होता. "मम्मा, तुम्हाला माहीत आहे मी तुम्हाला किती मिस केलंय?" काही दिवस सर्व काही सामान्य राहिलं, पण मग पुन्हा तीच जिद्द आयुषच्या मनात जागी झाली. तो वारंवार पापाला सांगू लागला, "पप्पा, मला पुन्हा आई हवी. त्या दिवसासारखी आई आणा." मुकेश प्रथम टाळत राहिला, पण मुलाच्या अश्रूंमुळे त्याची मजबुरी हादरली. थरथरत्या हातांनी त्याने सीमाला फोन केला. दुसऱ्या बाजूने सीमाची थकलेली पण ओळखीची आवाज आली. मुकेशने संकोचाने म्हटलं, "आयुष पुन्हा आईची जिद्द करतोय. जर तुला त्रास नसेल तर आज ये." काही वेळ शांतता. मग सीमा म्हणाली, "ठीक आहे, मी येईन." रात्री सीमा घर पोहोचली.
यावेळी आयुष आणखी आनंदी होता. धावत तिच्या गळ्यात पडला. म्हणाला, "मम्मा, आता मला सोडून जाऊ नका." सीमाचं हृदय पिघळलं. तिने मुलाला गोदीत घेतलं, थोपटलं आणि हळूहळू झोपवलं. पण आज काही नवं घडलं. मुलाला झोपवताना सीमालाही डोळे लागले. जेव्हा मुकेश रात्री खोलीत गेला, तेव्हा त्याने पाहिलं, आयुष गाढ झोपला होता आणि सीमा त्याच्याजवळ बसून स्वतःही झोपी गेली होती. या दृश्याने मुकेशला आतून हादरवून टाकलं. त्याच्या ओठावर अनजाने अश्रू आले. त्याने विचार केला, किती सहजतेने ही स्त्री माझ्या मुलासाठी आई बनली. सकाळी 4 वाजता मुकेशने सीमाला हळूच जागं केलं. तिने घाबरत म्हटलं, "माफ करा, मी झोपी गेले." मुकेश म्हणाला, "काही हरकत नाही. मुलाला चैनाची झोप मिळाली, माझ्यासाठी तेच पुरेसे आहे." त्याने तिला पैसे दिले आणि ऑटोने परत सोडले. पण आता परिस्थिती बदलली होती. हे एकदाच राहिलं नाही. 10 दिवसांनी, 15 दिवसांनी, कधी कधी एक महिन्यानंतर जेव्हा आयुष आईची जिद्द करे, तेव्हा मुकेश सीमाला बोलवून घेई. हळूहळू आयुषसाठी सीमा फक्त पाहुणी आई राहिली नाही, तर खरीखुरी आईसारखी झाली. तो तिच्याशी खेळत, बोलत राहे. तिच्या कुशीत चैनाने झोपे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सीमालाही त्या निष्पाप मुलाशी खूप जवळीक वाटू लागली. कधीकधी ती पैसे घेण्यास नकार देई. मुकेश म्हणे, "हा मुलगा मला इतका आपलं मानतोय की आता त्याच्यासोबत राहणं माझ्यासाठी बोझ नाही, सुख आहे." मुकेश समजत होता की सीमा परिस्थितीची मार झेलते, पण त्याच्या मनातही हे जाणवू लागलं की कदाचित ही स्त्री माझ्या मुलाच्या आयुष्यातील रिकामेपणा भरू शकते. दिवस जात जात 6 महिने निघून गेले. या काळात सीमा आणि आयुषचं नातं इतकं खोल झालं की मुलगा तिला खरी आई मानू लागला. आता तो प्रत्येक छोटी मोठी गोष्ट तिलाच सांगे. तिच्या कुशीत चैनानं झोपे आणि तिची हसरी पाहून खिलखिलून हसे. मुकेश हे सर्व पाहत असे आणि विचार करे, ज्या कमतरतेला मी पैशांनी भरायचा प्रयत्न केला, ती या स्त्रीने आपल्या प्रेमाने भरून काढली. हे फक्त मजबुरी आहे की तिच्या मनात खरंच अपनत्व आहे? एका दिवशी आयुष सीमाच्या कुशीत झोपला होता. सीमा त्याच्या केसावर हात फिरवून भावूक झाली. तिने हळूच आवाजात म्हटलं, "मुकेश, मी जाणते मी कोण आहे आणि कोणते आयुष्य जगते. पण खरं सांगते, या निष्पाप मुलापासून मी वेगळी राहू शकत नाही. त्याची मासूम हसरी मला जिवंत ठेवते. जर तुम्हाला हवं असेल तर." ती थांबली. तिचे डोळे भरले. तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तीच वाक्य पूर्ण केलं, "तर का आपण लग्न करू नये? माझा मुलगा नेहमी आईच्या सावलीत राहील आणि तुलाही एक घर मिळेल." सीमा हादरली. मग डोके खाली घातलं. "पण मी याच्या लायकीची नाही. मुकेशने ताबडतोब म्हटलं, लायक तोच आहे जो मनापासून अपनावतो. आणि तू माझ्या मुलाला स्वतःच्या मुलापेक्षा जास्त अपनावलंस. काही दिवसांनंतर दोघांनी एका मंदिरात साधेपणाने लग्न केलं. सीमाच्या आजारी वडीलही या नात्याने समाधानी होता. आता सीमा घराची सून आणि आयुषची आई झाली. आयुषने निष्पाप आनंदाने मुकेशला म्हटलं, पापा, आता मम्मी नेहमी आपल्याबरोबर राहील ना? मुकेशने मुलाला गळ्यात घेऊन उत्तर दिलं, हो बेटा, आता कधीही वेगळं होणार नाही. सीमाने आयुषला छातीशी धरून म्हटलं, नाही नाही बेटा, आता मी नेहमी तुझी मम्मा राहीन. त्या छोट्या घरातील जो रिकामेपणा होता तो भरला गेला. आता तिथे पुन्हा हसणे, खिदळणे गुंजू लागले. मित्रांनो, या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की आईचं नातं पैशांनी विकत घेता येत नाही. आई तीच असते जी मनापासून अपनावते, मुलाला प्रेम देते आणि त्याचे अश्रू पुसते. नातं नेहमी रक्ताने नव्हे तर अपनावानेही तयार होतं. आता एक प्रश्न तुमच्याकडे, तुम्हाला का वाटतं मुकेशचा हा निर्णय बरोबर होता का, की त्या सीमाला अपनावून आपल्या मुलाला आई दिली? तुमची मते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही भावूक कथा तुमच्या हृदयाला स्पर्शली असेल तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतरांनाही ही कथा समजेल आणि शिकायला मिळेल. पुढच्या व्हिडिओत नवीन कथेसह भेटू. धन्यवाद.